नगर शहरातील मुकुंदनगर भागातील 7 महिन्यांपूर्वी झालेल्या गोळीबारा प्रकरणी आरोपी राष्ट्रवादी नगरसेवक Samad Khan भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात शरण आलाय.
मुकुंदनगर येथील Golibar प्रकरणात सुमारे 6 महिन्यापासून फरार असलेला नगरसेवक Samad Khan याला काल सकाळी भिंगार कॅम्प पोलिसांनी अटक केली. त्याला दुपारी न्यायालयासमोर हजर केले असता त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. युवकांमधील वादातून मुकुंदनगरमध्ये 2 गटात Golibar झाला होता. त्यावरून नगरसेवक खान यांच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न व आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेपासून खान फरार होता. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू होता. खान यांच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने त्याचा अटकपूर्व जामीन जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळला होता. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली होती. न्यायालयाने तो जामीन फेटाळल्यानंतर अटक करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नव्हता. बुधवारी सकाळी Samad Khan भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात हजर झाला. हजर झाल्यानंतर पोलिसांनी त्याच्या अटकेची कार्यवाही पूर्ण केली. दुपारी त्यास तपासी अधिकाऱ्यांनी न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने MCR सुनावला. त्यामुळे खान याची उपकारागृहात रवानगी करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, ahmednagar.